काय ग बाई, दमले थकलो नाही प्रवास करून.
किती लांब आहे ना, खूपच लांब आहे.
हो, प्रवास नुसता किती त्या गाडीला गर्दी.
हो,
हा काकू, बरी आहेस ना? होय, आत्ताच आलेली.
आताच आलो. बाबा,
ट्रेनला उशीर झाला ग फार, नाहीतर लवकर आलो असतो आम्ही. हो, नंतर येते. हा.
बाबांना आधी बघतो.
बाबा काय करत असतील? कुठे आहेत?
बाबा कुठे दिसतच नाही ग. घरात असतील ग. बाबा, आताच आलो. काय, बरे आहेस ना?
होय, बरी आहे.
हा, बाबांना आधी बघते.
तू बरी आहेस ना? हा.
बाय आली काय माझी?
हा.
बाय.
बाबा.
बरे आहेस ना बाय?
बाबा, पाया पडते. हा.
पोरं बरे आहेत ना?
काय अवस्था झाली बाबा.
हा.
काय करशील बाय, आता गुरुढोर माझ्या गळ्यात पडलाय.
हा काय.
आई गेल्यावर काय करशील? लेट का झाल्या गाडी? का लेट झाली?
ट्रेन लेट.
ट्रेनला लय गर्दी होती ती, त्याच्यामुळे काय आणि थोडा काहीतरी प्रॉब्लेम झाला त्यांचा ना, ती झाली गाडीला गर्दी.
जल्ल्या गाड्या.
उशीर झाला थोडा.
पाणी आणता, थांब.
नको नको, आम्ही घेतो.
नको नको, बसा बसा.
पाणी आणता, थांब.
बसा बसा. आता जरा रिलॅक्स होऊ दुपारनंतर थोडं जरा जेवून घेऊ. लाईट लावून बघते, थांब जरा. बाबा, ही लाईट लागत नाही हो.
अगं चालल्या लाईटी कलतर ना स्वतः त्याला सकाळी आता संध्याकाळी आता म्हणून तेवढा म्हणतो. हा.
काय या घराची अवस्था केल्या आहे.
मेलं फसवतात तर आता काय मी तरी काय करू?
हो, तर कोणाला तरी बोलवायला पाहिजे ना, जरा झाडायला ये ग बाय.
या बबनला बोलवला होता. आता बबन संध्याकाळी येतो म्हणागला. अकन चाली चाली ये म्हटलं तर त्यानं पण फसवला. काय करशील बाय?
पण आता आपल्याला गरज आहे म्हटल्यावर त्याला बोलवायला पाहिजे ना. बा ये रे, असं कर.
ही सबन इकडनं वालवी लागली आहे. हा.
आता फॅन पण नाही लागत बाबा.
फॅन पण नाही लागत आहे, काहीच नाही होत आहे.
फॅन पण नाही लागत.
एवढं सोन्यासारख्या घराची वाट लागली.
आता गरमीत झोपता कसा तरी ज्याला घामवलं पर चावतं.
ते आता गडवी ना, ती पावडर जरा आणायची मेडिकल मधून.
हा. ते पावडर बाय मारली वर वर शिडीन परवा कोसळला असताना मी खाली.
मुंग्यांची पावडर ती ती पण जरा मारायची वाळ.
हो, मुंग्यांची पावडर त्याला हात पुरत नाही माझ्या वर. हा.
ही वाळवी पण लागले बाबा या भिंतीला. काय हे, आई गेली पण घरातली सगळी वेगळीच झाली. स्वच्छता करतो पण काय तुमचा तर नाही इलाज, आता करणार काय तुम्ही पडला
आम्ही तरी किती, आम्ही आपली दूरच्या.
कधीतरी येणार.
बाय 2 दिवस राहा आणि सगळ्यांना
काय 2 दिवस पोरं तिकडं रडतील, अजिबात राहायला नाही मागत.
या धाकट्याला आणायचा नाही सोबत.
ते यायला मागायच नाही.
तू यायला नाही मागं तिचा.
ते त्यांना आजी आजोबाच हवे.
आजी आजोबा 2-4 दिवस राहिले असती तर आंबा फणस लागलाय तर खाल्ली असताना गेले असते.
राहू दे तुमचा आंबा फणस.
जल्ली एका जागेवर कंटाळतात ना. मुंबईत कसं कोंडून ना कोंडून ना.
तिकडं आमच्या तिकडे भरपूर आहे आंबे फणस, काय खातात आहे पोरांना.
तिच्या तिच्या सासरचं म्हणते ती, गावाला सासरी तू जाणार आहेस?
पोरं साथ देतो. बबन, ओ बबन, अरे ऊन का गेलाय?
आधी गोळ्या शोधा. बबनला हाक मारतात आहे.
हो, त्यांना राबताय सकलपासून स्वतः. अगं बाय, आले ते बरं.
भेटल्या?
हे बघ, ह्याच्यात मसाला भर बाय.
ते संध्याकाळी जाशील तेव्हा सेल आणा दीक्षाच्या.
हा, मसाला भर. रात्रीचा कालोखातनं जायला लागतं ना. हे बघ, या बघ गोळ्या. हा जनरल नाही मागे झालं, ध्यानात येत नाही ग.
भेटल्या? हे हे बघूया ग आधी आहेत का हे. त्याची तारखा तर संपली. तारखेच्या गोळ्या पण खातील ते. त्यांचं काय ह्या वयात काय.
दिवसभर सगळं घर फिरतं ना ग बाय.
हे बघा, ह्या डायबिटीसच्या आहे.
डायबिटीज ना.
हम्म. ही पित्ताची आहे. ही सकाळी उपाशी पोटी घ्या. ही संपलेली आहे.
ह्यात एकच पाकिट आहे बाय, हे एकच पाकिट आहे.
मग ही बा ह्याच्या एक्सपायर संपले.
हा, मग ते आणू. ही काय बोलते ते आधी बघा, ऐका.
काय
याची एक्सपायर डेट संपले आहे बाबा. मग चक्कर उगाचच करते ती.
तेव्हाच वाटतं होल करते.
मग संपलेली गोळी घेऊ नका ते
जास्ती पावरच्या नाही ना.
नाही, एक्सपायर डेटच संपले आहेत तर जास्त भावाची काय. ही बाजूला ठेवा.
ह्याची पावती कुठे आहे?
पावती आत्ताची ही बघा.
ती पावती जपून ठेव.
ती चुरकटून टाकली बा सगळी.
डॉक्टरने पावती जपून ठेवा सांगितलं ना.
हा बरोबर. मग त्याच्याशिवाय तुम्हाला पुढच्या वेळी ना तो बघेल मागे गोळ्या बा काय मी दिल्या होत्या. मग तशा पुन्हा गोळ्या लिहून देईल तो तुम्हाला ना चालू याच्या.
वायल्या वायल्या ठेवल्याच आहे ना.
हा.
हो, हे बघा. हे पाकिट ना संपत आलंय. ह्याच्यातलं एक आणाय हवं. भरू आता, समजलं ना?
हा समजलं.
हो मग घे पटापट, भूक लागली आहे.
होय बाय, जा आता जाशील.
काहीतरी बनवायला पाहिजे.
घासभर आता बनवा आणि खाव ना, मग आपला निघा तुम्ही.
हम्म. हो, एकच्या गाडीने आम्ही जातो. हा, मग पुढे आम्हाला दोनची मांडवी भेटेल.
एकच्या गाडी.
हा काय.
चालेल चालेल.
तर काकूला.
आता आलीस तर कसा
आणि मी काय म्हणते आता, काकूला मी सांगते सकाळी दोनचं भाकरी आणि संध्याकाळी दोन भाकरी तुम्हाला द्यायला. आता तुम्ही अजिबात काय करू नका, कारण ते कसं माहिती आहे, तुमच्या आता ह्या वयात तुम्हाला ते जमणार पण नाही.
जल्दी जा.
म्हणून काकूला वाटलं असं ना, ही 1000 रुपये एका महिन्याला पाठवेन, मी 1000 एका महिन्याला पाठवेन. काकूला सांगू यांना दोन दोन भाकरी आणि भाजी दोन टाईम द्यायला. फक्त सकाळी तुम्ही वाटल्यास जरा तुमचे पाय मोकळे करा, पण दिवसभर आपल्या उन्हात अनात अजिबात काम करू नका. समजलं ना?
होय बाय, समजलं तर काय करते. पण त्या जाताना सांगून जा त्यांना.
हा, सांगते
सांगतो.
हा
काकूला सांगतो आम्ही. दीक्षा, तू पण जरा सांग, म्हणजे तिला आपलं ऐकेल ती जरा व्यवस्थित.
हा सांगते.
ती बघ दोन पाकिट राहिले बघ.
ती संपलेली संपलेली आहे.
संपलेले आहे.
संपलेले आहे.
हो.
मग चल बाय, गाडीला वेळ होतो.
चला.
हां.
चला.
बाबा, चला जातो आम्ही हा.
बाय, सांभाळून जा, ऐकलं?
हा.
पोरग्याला नीट सांभाळ.
पाया पडतो हा.
नीट सांभाळ.
हा.
रडू नका आता.
रडू नका.
जातो.
जाताना रडू नका, वाईट वाटतं मग.
काकू जाते हा.
काकू, लक्षात ठेवा ना ते भाकरी भाकरी.
बाबांना लक्षात ठेवा. आई, चला येते. भाकरीने द्या सकाळ संध्याकाळ. काय ते असेल तर देते मी तुला.
पाठवतो जरा आठवण काकू दिवसाची. भाकरी आणि भाजी दोन टाइम दे. आता कसं डायबिटीसचं पण आहे ना.
चल आई, चल येते हा. चला.
हा, चला.
हा, नीट जागे.
हा, जाते.
हा, चला, रडू नका.
रडू नका, जाते.
जातो.
चला येते, बाय.
चला.
हो, आता पुढे येऊ नका तुम्ही.
जातो.
पडाल.
नाही नाही, तिथे गाडीचा टाइम झाला.
ऊन लागते ऊन लागते.
जरा सांभाळा हा, सांभाळा.
जा. सांभाळून जागे, बाय. माझ्या दोन्हीला लेकी आल्या बघायला म्हणा. 2 दिवस राहिल्यावर घर भरलेलं वाटायचं. आता एकाएकी गेल्यावर घर रिकामं झालं. असायचंच. बाय, सुखाच्या रागे दोन्ही.